काँग्रेसचे कोल्हापूरचे नेते दिवंगत PN Patil यांनी 34 वर्षापूर्वी राजीव गांधी सद्भावना दौडीची सुरुवात केली. 2024 मध्ये आमदार PN Patil यांच्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र राहुल पाटील यांनी मागील वर्षी या दौडचे आयोजन केलं होतं. PN पाटलांनी सुरू केलेली ही सद्भावना दौड अखंडपणे चालू राहील असे उद्गार राहुल पाटील यांनी केलं होतं. मात्र राहुल पाटील आणि त्यांचे बंधू राजेश पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केल्यानं या दौडचे आणि PN पाटलांच्या काँग्रेसी विचारधारेचे उत्तरदायित्व कोण सांभाळणार हा प्रश्न सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पडला आहे. नमस्कार, मी नीता पोद्दार, तुम्ही पाहत आहात लाईव्ह मराठी. माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्तानं कैलासवासी PN Patil हे दरवर्षी राजीव गांधी सद्भावना दौडचे आयोजन करीत असत. गेली 34 वर्ष ही परंपरा कायम आहे. दिवंगत PN Patil आणि राजीव गांधी यांचे जिव्हाळ्याचे आणि तितकेच मैत्रीपूर्ण संबंध होते. याचबरोबर जिल्ह्यातील काँग्रेसचा निष्ठावंत चेहरा म्हणून PN Patil यांची खास ओळख होती. तसेच गांधी घराण्यांबरोबर त्यांचे ऋणानुबंध देखील होते. राजीव गांधी यांच्या प्रेमापोटीच दरवर्षी PN Patil या दौडचे आयोजन करीत असत. कोल्हापुरातील दसरा चौक ते इस्पुर्लीमधील राजीव गांधी सुतगिरणीपर्यंत या दौडचा मार्ग होता. आमदार PN Patil यांनी त्यांच्या निधनापर्यंत ही दौड अखंडपणे आयोजित केली होती. या दौडच्या माध्यमातून त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये काँग्रेसी विचारधारेचे बीज रुजवले. त्यामुळे सद्भावना दौड आणि आमदार पाटील हे एक अतूट समीकरण बनलं होतं. मात्र 2024 मध्ये PN Patil यांच्या निधनानंतर या दौडच्या आयोजनाची धुरा त्यांचे सुपुत्र राहुल पाटील यांनी मागील वर्षी सांभाळली होती. त्यावेळेस प्रथम दिवंगत PN Patil यांच्या विना ही दौड पार पडली. खासदार शाहू महाराज छत्रपती आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते या दौडला सुरुवात झाली होती. तेव्हा राहुल पाटील यांनी ही दौड अखंडितपणे चालू ठेवण्याची ग्वाही दिली होती. मात्र राहुल पाटील यांनी नुकताच राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलाय. अशातच कोल्हापूर जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीकडून यावर्षी शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली 20 ऑगस्टला राजीव गांधी सद्भावना दौडचे आयोजन केलं आहे.
PN साहेबांसारखा निष्ठावंत नेता आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपल्याला शोधूनही सापडणार नाही. कारण साहेबांनी कित्येक संकटं आली, कित्येक आमिष आली त्यांच्यासमोर, पण त्याला बळी पडले नाहीत. Congres पक्षाचा विचार आणि निष्ठावान Congres जर कोण असेल तर त्यांचे जे विचार आहेत, काँग्रेसचे जे विचार आहेत ते तळागाळापर्यंत पोचवण्याचं काम हे सन्माननीय कैलासवासी PN Patil साहेबांनी केले आणि तेच विचार आम्ही लोकांच्यापर्यंत पोचवण्याचं काम या सद्भावना दौडीतनं करणार आहोत. उत्तरदायित्व हा विषय वेगळा आहे, कुणी काय केलं त्याविषयी मला बोलायचं नाही. पण यामध्ये आपण जर पाहिलं ना, PN साहेबांना मानणारा जो गट आहे, PN साहेबांच्यावर निष्ठा ठेवून असलेली जी निष्ठावान माणसं आहेत ती Congres पक्षावरच तुम्हाला आज या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि कायमपणे आम्हाला PN साहेबांची पोकळी ही राहणारच आहे.
ती पोकळी आम्ही भरू शकणार नाही, कोणीही असू दे भरू शकणार नाही हे आम्हाला माहिती आहे. तरीसुद्धा बंटी साहेबांनी काय सांगितलं आम्हाला की सचिन, आपल्याला PN साहेबांच्या विचाराचा वसा आणि वारसा आपण या ठिकाणी समाजासमोर घेऊन जायचं आहे. म्हणून ही सद्भावना दौड आम्ही या ठिकाणी कायमपणे अखंडितपणे सुरू ठेवण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत.
त्यामुळे आता येणाऱ्या काळात कैलासवासी आमदार PN Patil यांचे काँग्रेसी विचारधारेचे आणि राजीव गांधी सद्भावना दौडचे उत्तरदायित्व कोण घेणार हे आता येणारा काळच ठरवेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत पाहत राहा लाईव्ह मराठी.
हिरवागार निसर्ग बरसती श्रावणधारा, उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.